असं हाय काय कुणाचं कुणाशी, असं हाय काय कुणाचं कुणाशी, अरे असं हाय काय कुणाचं कुणाशी, असं हाय काय कुणाचं कुणाशी. माया भीमासारखं. म्हणून त्याच बाबासाहेबांच्या मुळे आज आम्हाला या पाचशे शूरवीरांचं नातं जोडलं गेलं. म्हणून म्हणायचं काय, त्या पाचशे महारांनी स्वाभिमानी सैनिकांनी झुंज दिली हो भारी. स्वाभिमानी सैनिकांनी झुंज दिली हो. त्या बाजीरावाच्या सैनिकाला, बाजीरावाच्या सैनिकाला सरका थोडंसं. दिली हो न्याय भाऊ खाली. अरे त्या बाजीरावाच्या सैनिकाला पडले एक एक भारी. काय आहे? सगळ्यांचा आवाज पाहिजे. कोण कोण देत आवाज माझ्यासोबत म्हणतात? त्या बाजीरावाच्या सैनिकाला. तुम्हाला आता भारी पडायचं यानंतर जर आमच्यावर अन्याय अत्याचार झाला तर. बाबासाहेबांनी सांगितलं लेखणी घ्या अन्यायाचं मूळ कापण्यासाठी. म्हणून त्या बाजीरावाच्या सैनिकाला डोळ्यामधली आग भडकली, कोरेगावी हो धडकली. जसं तुम्ही आज कोरेगावला धडकलात पाचशे शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी, म्हणून कोरेगावी हो धडकली. दारा दारा रा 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 रा. आता माझ्यानंतर म्हणणार का भीमा कोरेगाव? काळजावर कोरलंय नाव तुमच्या. हॅलो हॅलो, काय झालं तिकडं?
तिथे काय झालं जरा लक्ष द्या. काय प्रॉब्लेम नाही.
काहीच नाही, खाली बसा.
चला करा सुरू.
माझ्या सैनिकाला पडले आता तुम्हाला मानवंदना द्यायची, देणार का? जर आता बघा या ठिकाणी जरा हात वर सगळ्यांचे तीन. आणि आता ताला सुरा तुमच्या टाळ्या. काळजावर कोरले ना, काळजावर तुमचा आवाज पाहिजे. काळजावर कोरले ना, काळजावर कोरले नाव तुमच्या, आवाज, काळजावर कोरले नाव तुमच्या, काळजावर कोरले नाव आमच्या भीमा कोरेगाव, काळजावर कोरले.
इकडे जवळ.